Wardha च्या arvi विधानसभेत आरोप प्रत्यारोपांच्या फैरी या सध्या झाडल्या जात आहेत. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे खासदार अमर काळेंच्या पत्नी मयुरा काळेंची भाजपच्या सुमित वानखेडेंशी लढत होणार आहे. वानखेडेंनी आचारसंहिता भंग केल्याचा खासदार अमर काळेंनी आरोप केला. जाहिराती खासदारांनी लावून दुसऱ्या दिवशी प्रेस घेतल्याचा सुमित वानखेडेंनी पलटवार केला. बातमी आपण पाहतोय Wardhaच्या arvi विधानसभा मतदारसंघातून. खरं तर आरोप आणि प्रत्यारोप हे दोन्ही केले जात आहेत. अमर काळे यांच्या पत्नी खासदार अमर काळे यांच्या पत्नी निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर सुमित वानखेडे हे भाजपकडून उमेदवार आहेत आणि दोन्हीकडून आता आरोप प्रत्यारोप वार पलटवार पाहायला मिळत आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या मयुरा काळेंची भाजपच्या सुमित वानखेडेंशी लढत होणार आहे.
आचारसंहिता लागू झाल्यानंतर अशा पद्धतीची जाहिरातबाजी करणं हे कुठल्याही नियमामध्ये बसत नाही, हे नियमाचं उल्लंघन आहे अशा पद्धतीची जाहिरातबाजी करणं. आणि आता दोन दिवसावर तीन दिवसावर मतदान आलेलं आहे, परंतु भारतीय जनता पक्षाने प्रचंड दबाव महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगावर आणला आणि त्या आयोगाच्या आलेल्या दबावाच्यामुळं अशा पद्धतीची जाहिरातबाजी ही या ठिकाणी चालू आहे, आपण त्यानिमित्तानं उघड्या डोळ्यानं बघतोय. त्यामुळे माझा या ठिकाणी आपल्या सर्वांच्या माध्यमातून इतकी अपेक्षा राहील की राज्य निवडणूक आयोगाने तात्काळ या सर्व गोष्टीची दखल घेतली पाहिजे.
त्या जाहिरातींबद्दल ते बोलतायत, त्या जाहिराती एका रात्रीत लागल्या आहेत, दुसऱ्या रात्री खासदार तिथे जाऊन प्रेस घेत आहेत. आमचा तर आरोप आहे की भारतीय जनता पार्टीवर आरोप करण्यासाठी त्यांच्यावर काही भ्रष्टाचाराचे आरोप नाही, कुठले आरोप नाही, त्याच्यामुळे असं काहीतरी कॉन्ट्रावर्सी तयार करीन आणि मग लोकांना भ्रमित करणं. माझा तर स्पष्ट आरोप आहे की भारतीय जनता पार्टीला बदनाम करण्यासाठी हे पोस्टर खासदारांनी लावले आहे आणि दुसऱ्या दिवशी त्याच्यावर प्रेस घेतलेली आहे.